हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून तुमच्या आभारी. मी काल कांदवणी शेअर केली, बऱ्याच जणींना आवडली, बऱ्याच जणींनी सांगितली की ताई असं नव्हे असं कर, तर खरंच नेक्स्ट टाईम नक्की करून बघेन. गंगूबाईला कमांड दिली आणि हे थोडंसं मला दाखवायचं होतं, कारण मला ना काही व्हॉट्सअपला कमेंट होते, ताई आम्हाला हे घ्यायचं आहे पण थोडंसं असं दाखव की बाबा ते खरंच पडत नाही का, तर नाही पडत, अगदी आरामात ते काम करतं. गंगूबाई स्वतःला पण जपते आणि घराला पण जपते, मी म्हणेन हे एकदम बेस्ट आहे. त्यामुळं तिला जर कमांड दिली तिचं ते काम करून घेते, तिचं ती जाते, बिचारीला बस म्हणावं लागत नाही, उठ म्हणावं लागत नाही, म्हणजे कधी कमांड दिल्यानंतरच, पण आधीमध्ये तिला काही सांगावं लागत नाही आहे, बसलीस का, उठलीस का, काम चुकारपणा केला का, असं नाही आहे. तर बेस्ट आहे ती. त्याच्यानंतर थोडंसं म्हटलं चला तुम्हाला टेरेसची थोडीशी टूर द्यावी, कारण जसं मी म्हणते ना की कायम पॉझिटिव्ह ह्यानं सुरुवात झाली तर व्हिडिओ बघताना सुद्धा तुम्हाला बरं वाटतं. पण हो, आजचा व्हिडिओ छोटासा आला आहे, कारण आजचा रविवारचा दिवस होता आणि रविवारच्या दिवशी दोन कामं अशी होती ना एक्स्ट्रा होती, त्यामुळे म्हटलं चला एखाद्या दिवशी उद्या मात्र व्हिडिओ जो आहे तो माझा मोठा मी तुम्हाला शेअर करेन. खूप दिवसातून किचनमध्ये बनत आहे अंडा भुर्जी. प्लीज कमेंट करू नका, कारण मी जसं म्हटलं खाणाऱ्यांना मी कधी अडवत नाही आहे. तर आज आरूच्या पप्पांची इच्छा आहे की अंडा भुर्जी आणि ब्रेड. तर अंडा भुर्जी ब्रेड कोण कोण खातं, ह्याच्यासोबत मी भाकरी बनवणार होते, पण प्रॉब्लेम एक झाला की काल होतं तेवढं पीठ मी सगळं संपवलं, मग आता काहीच नाही आहे. आणि हो, आटा कुठला वापरते, पीठ म्हणजे भाकरीचं. तर बघा हा आहे तुलसी आटा. यावेळेला पण गहू आणायचं ठरवलं, सगळं ठरवलं, पण वाढत्या थोड्याशा कामामुळे नाही जमलं. मग आता एवढं 5 किलो संपवते, पुन्हा गहू आणते, कारण तुमच्या कमेंट असतात ना की पीठ जे आहे ते शक्यतो दळलेलं आपलं म्हणजे असतं ना घरचं, की शक्यतो ताई गहू आण, गहू आणून दळून घेत जा. तर हो, ते मात्र आहे. पोता आणूया आता तात्पुरतं इमर्जन्सीला, कारण डॉगी वगैरे असतात ना, त्यांना घालावं लागतं. आता आम्हाला काय ब्रेड आणलेला आहे, कारण मी जसं म्हणलं की भुर्जी आणि पाव, भुर्जी पाव ही एक रेसिपी अशी आहे की जी त्या दोघांना पण आवडते. खाणार का नाही? बघू. ओके, तर अशी पावपेटी आमच्याकडे मिळते बघा. हा पाव जो आहे तो बटरमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि दाखवते तर रेसिपी दाखवते तुम्हाला.
लय सासूचं प्रेम होतं चालले. सासूचं प्रेम लय होतं चालले म्हणलं.
कोणाच्या?
माझ्याच की.
एक बघ, तुझ्या सासूचा अजून पत्ता नाही. तिथं काय म्हणते बघा,
कांदा रडवायला लागलाय.
तिथं म्हणते मम्मी कांदा लय रडवतोय. आमच्याकडे म्हणतात बरं का तसं, कांदा जास्त रडवायला लागला तर सासूचं लय प्रेम असतंय म्हणून कांदा रडवतोय.
हे टाकशील व्हिडिओ मध्ये.
टाकू नको व्हिडिओ.
का खरंच आहे की. तर ही बटाटे जी आहे ती माझ्यासाठी आणि किट्टोसाठी, कारण किट्टो म्हणते खाणार नाहीये, मग खाणार नाही तिची काय गॅरंटी नाही, खाईल न खाईल. बटाट्याची मस्त अशी भाजी आम्ही पण पावाबरोबर एन्जॉय करणार म्हणून बटाटा. चिवला सुट्टी आहे क्लासला पण सगळ्याला, पण तिची तब्येत पण बरोबर नाही. तिला काल ताप वगैरे आलेला होता, सर्दी झाले, डोकं दुखतंय, कणकणी आहे, आतून ताप आहे. त्याचा रविवार लागला म्हणून बरं, नाहीतर मग अशा ह्याच्यात आणि स्कूलला जावं लागतंय. तर भुर्जीसाठी लागणारा पहिला भरपूर सारा कांदा. मी कांदे जे घेतले 6 कांदे घेतलेत. आणि हो, तुमच्या घरी जर अंड्याचे पदार्थ खात असेल तर त्याच्यामध्ये ही भुर्जी नक्की करून बघा. मी पूर्वी ना ह्या भुर्जी आठवड्यातून 2 वेळा का होईना दादाला देत होते, पण ते आता म्हणतात ना की हळूहळू ना त्या सगळ्या गोष्टी म्हणजे नॉनव्हेज तर काहीच येत नाही आहे सोडा आपल्या घरामध्ये, किंचितसुद्धा नाही. पण जे अंडं असतं ना ते सुद्धा आधीमध्ये डॉगींच्या हिशोबाने मी कधी कधी घालायची करून. पण ते म्हणतात ना की सतत काही तर घरात पूजा आणि पाठ आणि ते सगळं असल्यामुळं ना दादा पण तेवढं इंटरेस्ट दाखवायचं नाही. आणि तुमच्या पण भरपूर कमेंट होतं की ताई म्हणजे दादा खातात किंवा आर्यन खातोय किंवा किट्टो खात असेल तर त्यांनाही कर, तुमच्यामुळेही करू नका. तर माझं तसं काही नसतं ताई, मी कधीही कोणाला बंधन घालत नाही. मी घरातसुद्धा कधी खाण्यापिण्याला बंधन घालते ना मी बाहेरच्यांना बंधन घालते. माझं एक आहे की कुणी काय खावं हा ज्याचा त्याचा निर्णय आहे. <laughs> एका ताईने कमेंट केली एकदा मी अंडी आहे ना अशी उकडून दादाला दिलेली, तर तुमच्या घरात स्वामी आहेत आणि तुम्ही कशी काय अंडी शिजवून खाता. मी तिला एक उत्तर दिलेलं होतं त्यावेळेला रागाने की स्वामींना आम्ही बघून घेतो. कारण का सांगते मी तुम्हाला की जसं मी कायम म्हणते की स्वतःच्या मनाचे मालक फक्त आपण आहोत. तुम्ही ठरवायचं तुम्ही काय खायचं न खायचं. पण मी माझ्या हिशोबाने मी आर्यनला नाही म्हणू शकत किंवा किट्टोला नाही किंवा दादाला नाही म्हणू शकत की तुम्ही अंडी खाऊ नका. बाकी नॉनव्हेजचं ज्याचं त्याचं तर ठरवेल, तिथं थोडंफार मी बोलू शकते. पण आता अंड्याच्या बाबतीत मी जर बोलायला गेले तर मग असं होणार की बाबा हां ही काहीच खाऊ देत नाही, ही हिच्या हिशोबानेच हे करते, त्यामुळे आपण अजिबात हे करत नाही आहे. खूप दिवसातून त्यांनी म्हणजे फरमाईश केली की बाबा आज अंडा भुर्जी खायचे, लगेच बनवून दिली. कारण जसं मी म्हणते की वार पण काही तर थोडेफार आपण पाळतो ना, जसं आता गुरुवार शुक्रवार असू दे सोमवार असू दे, त्या हिशोबानं नाही बनवायचे ना. आता कसं नवरात्र, त्याच्या आधी पुन्हा गौरी गणपती वगैरे खूप दिवस झाला. आणि मी जेव्हा कधी बनवते ना मी शेअर करते, बिनधास्त शेअर करते. कारण मला असं वाटतं की ज्या गोष्टी करतो तर करतो आणि ज्या गोष्टी करत नाही तर नाही. म्हणजे तिथं उगीचच लपवाछपी वगैरे असल्या गोष्टी नाही आवडत. भले 2 कमेंट येऊ दे की तुम्ही बाबा घरात तुमच्या स्वामी आहेत आणि तुम्ही अंडी का बनवताय, चालतील त्या 2 कमेंट, पण जे आहे ते आहे शेअर करणार. तर अंडी जे आहे ते सुरुवातीला मी फेटून एकत्र घेतली. एकत्र फेटून एवढ्यासाठी घेतली कारण ज्यावेळेला तुम्ही असे एक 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 फोडून टाकताना तोपर्यंत त्या खालच्या गाठी व्हायला तयार होतात, गुटळ्या तयार होतात. आणि एकत्र व्यवस्थित ज्यावेळेला तुम्ही असं फेटून फिरवून घेतलं ना तर ते व्यवस्थित शिजलं जातं.
तर बघा, कांदा, टोमॅटो, लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, सो थोडीशी फोडणीला टाकलेली आहे जिरं. तुम्ही बघितलं, मी बाकी काहीही टाकलं नाही, कुठला मसाला वगैरे काही टाकायचं नाही. फक्त एक सांगते की उकडलेली जी अंडी आहेत ना ती खिसून घालायची त्याच्यामध्ये. जी प्रॉपर मार्केटची भुर्जी असते ना तशी होते. तुम्हाला जर वाटलं याच्यामध्ये आलं लसणाची जर पेस्ट घालायची असेल तर घाला. बरेच जण आहे ना सकाळी बऱ्याच जण मुलांना ना म्हणजे ब्रेड आणि ऑमलेट वगैरे दिलं जातं, त्याच्या जागी तुम्ही अशा पद्धतीने जरी दिलं तर बघा ते मूल व्यवस्थित खाईल. फक्त एवढंच आहे की आपण जसं म्हणतो ना डब्याला असल्या गोष्टी आपण देऊ शकत नाही मुलांच्या, तर तुम्ही घरातूनच सकाळी त्यांना खाऊ पिऊ घालून पाठवू शकता. आणि कितीही कोणीही असू दे, बऱ्यापैकी सांगेन की मी अंड्याची पोळी असू दे किंवा भुर्जी असू दे, कुठलेही मूल मला वाटत नाही की नकार देते. एक वेळ हां उकडलेली अंडी बरीचशी खात नाहीत बरं का, जसं आता आपल्या किट्टोला पोळी चालते, पण ते उकडलेलं अंडं जे असतं ना त्याचा वास येतो म्हणते ती, उलटा आहे तिचं. आम्ही म्हणतो पोळीला वास असतो, ती म्हणते त्याला वास असतो. तर भुर्जी माझी जी आहे ती तयार झाली. आता शेवटला काय करायचं सांगते. तर शेवटला ना जी आपली उकडलेली अंडी असतात ना ती बारीक अशी जी आपली खिसणी असते ना, एकदम मोठी पण घ्यायची नाही, बारीक अशी खिसणी असते ना, त्या खिसणीनं अखंड अंडं, त्यातलं कुठलाही पिवळा बलक वगैरे न काढता डायरेक्टली अंडं जे आहे ते थोडंसं खिसायचं. एवढं अंडं जर तुम्ही खिसलं तर ही भुर्जी जी आहे ती जरूर ट्राय करा. माझ्याकडे आता सांगते कोथिंबीर नव्हती, अन्यथा याच्यावर जर कोथिंबीर टाकली असती तर छान असं म्हणजे डेकोरेशन झालं असतं. आणि पुन्हा सोबतीला काय बनवलेलं आहे तर सोबतीला बनवलेलं आहे कालच्या गत ना कांदोणी, पण कालच्या कांदोणी शेंगदाण्याचं कूट होतं आणि ह्या कांदोणीमध्ये शेंगदाण्याचं कूट नाही. काल रेसिपी शेअर केले त्यामुळे मी तुम्हाला आज टाकली नाही. ह्याच्यामध्ये ना डाळीचं पीठ घालून बनवलेली आहे.
जब आपने हमारे पुत्र गजानन का शीश कर दिया था।
साडी दाखवायची होती संदीपने घेतलेली, आणि शेवटी भावाने घेतलेलं थोडंसं कौतिक असतंच ना, नवऱ्याने घेतल्यापेक्षा माहेरच्याने कुणी काही घेतलं तर त्याचं कौतिक भरपूर असतं. तर ह्या साड्या मी माझ्याच साड्यातल्या मलाच साड्या काढून देतात आणि सांगतात की हे तू घे म्हणून. तर ही साडी मी जेव्हा शेअर केली ना तेव्हा त्याला भरपूर आवडली होती. आणि हा शालूच आहे ना पूर्णपणे. तर त्यानं सांगितलं होतं की ह्यातलीच साडी तुला घे. तर ही साडी मी कलर जो आहे तो हा घेतलेला आहे. याच्यामध्ये कलर दुसरे भरपूर आहेत, पण माझ्याकडे ना मोरपंखी कलर जे आहेत ते खूप कमी प्रमाणात आहेत, म्हणून मी विचार केला की मोरपंखी कलर आपल्याला असू दे. तर ही साडी नवरात्रीसाठी संदीपने घेतलेली आहे. आता या साडीचा व्हिडिओ येईल तिकडं, व्हिडिओ काही अजून शेअर केलेला नाहीये, जसं होईल तसं करते, पण दाखवते फक्त. तर यातल्याच साड्या त्यानं दीपावलीसाठी आईला पण घेतलेल्या आहे, रसिकाला पण घेतलेल्या आहे. आम्हा तिघींना जी साडी घेतलेली आहे ना ती यातलीच घेतलेली आहे. आईचा कलर पण दाखवते मी तुम्हाला आणि रसिकाचा पण कलर दाखवते. एक म्हणजे हा मोरपंखी माझा कलर आहे रसिकाचा.
तर हा आहे रसिकाचा सॅटिन सिल्क हा कपडा आहे बरं का, एक नंबर जबरदस्त आहे साडी. त्याच ह्याच्यातला आहे बरं का, त्याच शालूमधला आहे. तर हा रसिकासाठी घेतलेला आहे दिवाळीला, त्याने घेतलाय बरं का, नाही तर मग कन्फ्युजन करून घेताल, माझं तर नाही, त्याने घेतलेला आहे. तर ही रसिका आणि आई दाखवते. आईला आम्ही सांगत होतो दुसरे कलर घे, आई नाही म्हणाली. आई म्हणाली मला असाच कलर पाहिजे, जो लालच पाहिजे. तर आम्ही आईला गुलाबी, त्यातला गुलाबी घेतलेला आहे. तर भावाची दिवाळीची खरेदी आत्ताच झालेली आहे. तर हा दाखवते. आईला लाल पाहिजे होता पण याच्यामध्ये लाल कलर नाही आहेत. तर हा राणी पिंक कलर किंवा राणी डार्क असा गुलाबी म्हणू शकता. तर हा आईला घेतलेला आहे. याच्यावरती पूर्णपणे स्टोनचं वर्क आहे बघा, खूप सुंदर साडी आहे. असं आमच्या दिवाळीच्या खरेदी जे आहे ते आताच झालेलं आहे. ह्या साडीची प्राइस जी आहे ती 1550 रुपयेला ही साडी घरपोच मिळणार आहे, कारण हा सॅटिन सिल्कमधला शालू आहे आणि तुम्हाला माहिती आहे की शालू कसा असतो काय असतो. माझ्याच कलेक्शनमधला आहे आणि सगळेजण तेच करतात. आता मुंबईच्या आईनं पण ते सांगितले की तुझ्यामधली तुला जी आवडेल ती साडी दिवाळीसाठी घेऊन ये. सगळ्यांचं तेच झाले. आणि संदीप पण म्हणला की आता जी काय खरेदी असेल तुझ्याकडूनच असणार आहे, त्यामुळं सगळ्यांचीच खरेदी तुझ्याकडनं होऊ दे. साडी थोडीशी दाखवते मी तुम्हाला, खोलूनच दाखवते. हे बघा, हा आहे शालू, पूर्ण वर्क आहे बरं का शालूला. रसिकाचा जो कलर आहे ना तो रसिका गोरी आहे ना एकदम, मग गोऱ्याला मस्त दिसतं ना, त्यामुळे हा रसिकाचा आहे. असो चला आता बाकीचं जे आहे त्यावर. आणि अजून एक सांगायचं होतं हो, कावेरी गोल्ड स्टॉक पूर्ण संपलेला होता. भरपूर साऱ्या ताई आहेत पेंडिंग राहिलेल्या आहेत, त्यांना मेसेज सोल्ड आउट म्हणून आलेलं होतं. तर तो स्टॉक जो आहे तो आलेला आहे. पुन्हा एकदा थोडंसं दाखवते आणि जाऊया आपल्या आपल्या स्वयंपाकाला, कारण बऱ्याच जणींना मला तिकडं व्हॉट्सअपला रिप्लाय द्यायला होत नाही ताईनो. 5 ते 6 हजार ताई आहेत आणि मग मी प्रत्येकाला शोधून शोधून रिप्लाय द्यायचा म्हटलं तर तेवढं होत नाही, म्हणून मग व्हिडिओमधून सांगते. आणि त्याचा पुन्हा व्हिडिओ बनवायचा म्हटलं तर तेवढा वेळ नाही माझ्याकडे, त्यामुळे ज्या कोणी पेंडिंग ताई आहेत त्यांनी तिकडं येऊन बुकिंग करा. काही जणांनी बुकिंग करून ठेवलेलं आहे आणि काही जणांना म्हटलं की पहिला साडी माझ्या हातात येऊ दे, कारण सेकंड स्टॉक जो आहे तो यायला कमीत कमी 10 दिवस तरी लागतात आणि त्याच्या आधी कुठं पैसे घेऊन ठेवू म्हणलं. कावेरीमधली साडी जी आहे ती ही साडी आलेली आहे. हे बघा, ही साडी मी शेअर केलेली होती.
तर ही साडी पुन्हा रिस्टॉक झालेली आहे फुल क्वांटिटीमध्ये. तर चला ताईनो, मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. बाकी साड्यांबद्दल बोलले मी, तिकडे येऊन सगळं हे करा. नंबर जे आहे ते मी देत आहे 9096032192 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तिकडे व्हॉट्सअपला या. आणि तुम्हाला जर पुन्हा आणि आवडले असतील तर बुकिंग करा. आणि ज्यांनी ऑलरेडी बुकिंग केलेलं आहे त्यांनी मात्र त्यांचं तिकडे जे असेल ते क्लिअर करून घ्या. माझ्या वेळेनुसार तुम्हाला रिप्लाय देईन. तुमचे मनापासून आभारी. व्हिडिओ एंड करते. श्री स्वामी समर्थ.